इकडे इधर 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 ये जा. इथं बस. तिकडे पुढे जा. तिकडे.
मी सुभाष कुमार कांबळे.
जोरात आवाज वाढवा की.
आपल्या 4 नंबर प्रभागातून अनुसूचित जाती पुरुष मधून उभा आहे. आपल्या जत नगर परिषदेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे. आणि येतोय ना आवाज पाठीमागपर्यंत? येत नाही?
नाही जास्त वाटतं.
ते दादा मतदान करू नका.
बर, आज आपल्या जत नगर परिषदेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे.
कुठलं मतदान जायचं?
त्या आपण भारतीय जनता पार्टीकडून मी उभा आहे आणि आपल्या नगराध्यक्ष पदासाठी, जत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी आपले डॉक्टर आरळी साहेब उभा आहेत. तसेच SC पुरुषमधून मी आहे व सर्वसाधारण महिलामधून आपल्या हेमलताताई चव्हाण या उभा आहेत. आज आम्ही इथे कॉर्नर सभा घ्यायची ठरवली आणि आमदार साहेबांनी आपल्याला परमिशन दिली आणि आज आमदार साहेब आपले इथे उपस्थित आहे, तसेच डॉक्टर साहेब उपस्थित आहे, तसेच इतर सर्व मंडळी उपस्थित आहे. त्यांचे पहिला मी सर स्वागत करतो.
आता सर्वांना विकासाचं बोलूया, सगळ्यात महत्वाचा आता विकासाचं. आपल्या इथं सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे पाण्याचा, आणि पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या आमदार साहेबांनी जतमध्ये आलेल्या सगळ्यात महत्वाची पाईपलाईन 7900 कोटीचे पाणी पुरवठा, जल पुरवठा योजना सुरू केलेली आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना दिसतंय ते की पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनचं काम चालू आहे आणि ते येत्या 4 ते 6 महिन्यात पूर्ण होऊन सर्वांना रोज 24 तास फिल्टरचं पाणी 100% प्रत्येक घराघरात पोहोचणार आहे. आणि ज्या आपल्या उघड्या गटारे आहेत त्यामुळे मच्छर होतात, हिवताप, डेंग्यू, मलेरिया असले आजार पसरतात. यामुळे आमदार साहेबांनी 250 कोटींचं भुयारी गटारींचं निधी मंजूर केलेला आहे. आणि 250 कोटी आल्यानंतर सगळ्या भुयारी गटारी होणार आहे. आणि त्यानंतर आपल्या गल्ली बोळात जिथं जिथं घर आहे तिथं प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रिटीकरण रस्ता होणार आहे. मग महिलांचा सगळ्यात मोठा प्रश्न पाणी प्रश्न, रस्ते आणि गटारी, ह्या सगळे प्रश्न मिटणार आहेत. आणि शेठ, आमच्या इथं आपलं एक समाज मंदिर आहे, त्याचं तेवढं काहीतरी करून 1.5 ते 2 कोटीचं आपलं समाज मंदिर तेवढाच प्रश्न आहे मोठा. आणि आमच्या सर्वांची इच्छा आहे की तिथं मोठं समाज मंदिर झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर तुम्ही हे डोक्यात घेतलं पाहिजे की वरती केंद्रात सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे, खाली आपले मुख्यमंत्री साहेब भारतीय जनता पार्टीचे आहे, तसेच खाली आपले आमदार साहेब पण भारतीय जनता पार्टीचे आहे. आणि आपल्या आमदार साहेबांची एवढी ताकद आहे, बघितलं तुम्ही वर्षभरात किती निधी जत तालुक्याला मिळालाय. आजपर्यंत 50-60 वर्षाच्या कालावधीत एवढा निधी कधीच मिळाला नव्हता. एवढा निधी आमदार साहेबांनी फक्त आणि फक्त एका वर्षात आणलेला आहे. विचार करा, पुढचे 5 वर्षात आमदार साहेब जतचा काया पालट करतील संपूर्ण. त्यामुळे आपले जत नगरपालिकेची निवडणूक येऊन ठेपलेले आहे आणि जत नगर परिषदेसाठी आपले डॉक्टर आरळी साहेब नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. तुम्ही सर्वांनी भरघोस मतांनी डॉक्टर आरळी साहेब तसेच भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून दिलं पाहिजे. कारण समजा तुम्ही क्रॉसिंग वोट केलं किंवा आपले नगराध्यक्ष साहेब आरळी साहेब नाही बसले तर आमदार साहेब कितीही निधी आणला आणि नगराध्यक्ष समजा दुसऱ्या पक्षाचा बसला तर तो खाली निधी वितरित होणार नाही. एवढं सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला जर विकास पाहिजे असेल तर आरळी साहेब बसणं, नगराध्यक्ष पद बसणं हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. सगळ्यांनी डोक्यात घेतलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी असे जातीयवादी हे सगळं सगळं डोक्यातून काढा. असं जर असतं तर विचार करा, एका ST समाजाची, पारधी समाजाची महिला ओपनमधनं दिली असती का? आजपर्यंत ओपनमधून कोणती सीट इतर समाजाने दिलेली आहे इतर पक्षांना? ओपनची सीट ओपनलाच जात्या. पण आमदार साहेबांनी कधीच इथं आल्या आल्या गांधी चौकात आमदार साहेबांनी शब्द दिला होता, मला तळागाळातल्या लोकांना वर आणायचं आहे, प्रस्थापित प्रस्थापित ठेवायचे नाही, तळागाळातल्या लोकांना मला प्रस्थापित करायचं आहे. म्हणून आमदार साहेब विचार करा, आदिवासी समाजाच्या महिलेला सुद्धा ओपनमधून तिकीट देतात, किती त्यांचे विचार मोठे आहे ते. आजपर्यंत स्टेजवर कुठली गरीब पोरं स्टेजवर बसले नव्हते, पण आमदार साहेबांनी स्वतः जिथं मंत्री वगैरे स्टेजवर बसत होते तिथं सगळ्यात पहिल्यांदा गांधी चौकात आमदार साहेबांनी गोरगरिबांच्या पोरांना स्टेजवर घेतलं. आमदार साहेब आपल्यातून आलेले, मातीतून इथं आजपर्यंत इथं पोहोचलेले आहेत, गरिबीतून पोहोचलेले आहेत, कष्टातून पोहोचलेले आहेत. त्यामुळे गरिबांची जाण असलेला आमदार आपल्या तिथं उभा आहे. त्यामुळं आज तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे की एक हाती भाजपला सत्ता दिली पाहिजे. नगराध्यक्ष हा आपला भारतीय जनता पार्टीचाच बसला पाहिजे आणि नगरसेवकांना तुम्ही भरघोस मतांनी विजय कराल ही माझी अपेक्षा आहे आणि तुम्हाला विनंती आहे, तुम्ही नक्की विजय कराल ही पण माझी खात्री आहे.
गुलाब शिळा. बोला बोल डॉक्टर साहेब बोला.
नमस्कार. आपल्या या प्रभागामध्ये तीन उमेदवार उभे आहेत. एक नगराध्यक्ष म्हणून मी, तुमचा शेजारी डॉक्टर अली, पक्का शेजारी, सक्का शेजारी.
सक्का सक्का शेजारी सक्का.
त्याच्यानंतर आपले सुभाष कांबळे हे नगरसेवक म्हणून आणि हेमलता चव्हाण हे नगरसेविका म्हणून, हे तीन मतदान करण्याचा हक्क तुम्हाला आहे. तिघांचे चिन्ह आहे कमळ. कमळ चिन्हावर आपण जर बटन दाबलं तर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होईल, भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेविका निवडून येतील. आता हे कशासाठी करायचं? सुभाष कांबळेंनी सांगितलं की हे जे आमदार आहेत हे खरोखरच विकासपुत्र आहेत आणि विकासाची कल्पना आणि जतचा कायापालट करण्याचा चंग त्यांनी बांधलेला आहे. जे 13 वर्षात आपल्याला इथल्या राज्यकर्त्यांना जमलं नाही, जे आमदार राहिले, जे नगराध्यक्ष होऊन गेले, अनेक नेते होऊन गेले, त्यांना इतका निधी जत शहरासाठी आणता आला नाही. त्याचं कारण असं आहे की माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचा विशेष असं लक्ष जत तालुक्यावर आहे आणि अत्यंत लाडके त्यांचे आमदार म्हणून गोपीचंद पडळकर साहेब आहेत. त्यांचे हॉट लिंक आहे. जत आपल्याला जत काही पण नंबर पडलं तर जत विधानसभा ही 288वी म्हणजे सगळ्यात शेवटची विधानसभा. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी ज्यावेळी इथं सभा घेतली, प्रचाराची पहिली सभा महाराष्ट्रातील सुरुवात त्यांनी 288 मतदारसंघातून केली आणि त्यावेळी त्यांनी जाहीर केलं की माझ्यासाठी हा मतदारसंघ पहिला आहे, तरी नंबर मध्ये तो शेवटचा असला. याचा अर्थ त्या पहिल्या त्यांच्या सगळ्या त्यांच्या प्रयत्नातून अनेक प्रकारचा निधी हा महाराष्ट्र शासनाकडून मिळणार आहे, अनेक प्रकारचा निधी चंद्रकांत दादांच्या पद्धतीनं जिल्हा नियोजन मधून मिळणार आहे आणि आमदार फंड, आमदार बीजेपीचे असल्या कारणानं आमदारांच्याकडून फंड येणार आहे. केंद्रामध्ये जे शासन आहे ते केंद्रातला फंड आपल्याकडं वेगवेगळ्या प्रभागामध्ये 1 कोटी खर्च करून होणाऱ्या आपल्या इथल्या गार्डनसाठी, बागेसाठी, नमो उद्यानासाठी पैसे येणार आहेत. अशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टी सगळीकडे सत्तास्थानी असल्या कारणानं पैसा शहरात येणार आहे आणि तो वापरण्यासाठी मात्र नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा असला पाहिजे, तरच तो निधी वापरता येतो. याचा तुम्ही विचार करून ही शेवटची संधी आपल्याकडे आहे. कुणीतरी दाब देतं, कुणीतरी काहीतरी म्हणतं, कुणीतरी आमचा ओळखीचा आहे, कुणीतरी आमचं हे आहे, अशा पद्धतीनं कुणी विचार करू नका. जत शहराचा विकास, याच्यामध्ये चांगले रस्ते होतील, पाण्याचा विषय संपेल, अनेक जे विजन अनेक पद्धतीचे जतची डेव्हलपमेंट करण्याचं काम आमदार साहेब नक्की करतील. आणि एवढी डेव्हलपमेंट झाली की आपलं कमळ जर फुललं तर लक्ष्मी त्याच्यावर विराजमान होईल. लाडक्या बहीण योजनेतून तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे, कमळानं केलेलं आहे. तुमच्या घरामध्ये असलेली ही लक्ष्मी तसंच जत शहरामध्ये सुद्धा ती फुलावी. कमळ फुललं की जत शहरामध्ये पण लक्ष्मी येईल.
जर हे कमळ कोमजलं, घरातून पण लक्ष्मी निघून जाईल, शहरातून लक्ष्मी निघून जाईल, नंतर आपल्या हातात काय राहणार नाही. एवढं मी माझे विचार व्यक्त करतो आणि मोठ्या संख्येनं नगरसेवक, नगरसेविका आणि डॉक्टर आरळी या सगळ्यांना तिघांना निवडून द्या अशी कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद. तिकडे जाऊ. चल चल, हे गाडी गेले.
विश्वरत्न, भारतरत्न, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून प्रभाग क्रमांक 4 मध्ये तुम्हा सर्वांना भेटण्यासाठी, निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला विनंती करण्यासाठी आम्ही आलो आहे. सोबत माननीय डॉक्टर आरळी साहेब, या प्रभागातून एक नवीन चेहरा जो तुमच्यामध्येच वाढला आहे, इथंच जन्मला आहे, इथल्या सगळ्या परिसराची त्यांना माहिती आहे, असे माझे मित्र माननीय सुभाषराव कांबळे यांना पुरुष गटातून उमेदवारी दिलेली आहे. दुसऱ्या आमच्या ताई हेमलता चव्हाण ताई यांना ओपन महिला उमेदवार म्हणून आम्ही उभा केलेला आहे. तर त्यांना तुम्ही निवडून द्या ही विनंती करण्यासाठी आम्ही आलो आहे. माननीय सुनील भैया, बसवराज चव्हाण, डॉक्टर हिट्टी, अन्य मान्यवर इथे उपस्थित आहेत आणि तुम्ही सगळे मतदार बंधू भगिनी. तर 4 नंबर चर्चा करा, काय होणार, 4 मध्ये काय होणार, 4 मध्ये काय होणार. आता तुमची एवढी संख्या बघितल्याच्या नंतर मला अंदाज आलाय की 4 नंबर मध्ये सुद्धा आपल्या दोन्ही सीटा आणि डॉक्टर साहेब एक नंबरला येणार असं तुमच्या उपस्थितीवरून आहे. बरं, आता विषय काय आहे, भारतीय जनता पार्टी जातीवादी असं तुम्हाला सांगितलं जात आहे, त्याच्यावरती मी 2 मिनिटं बोलणार आहे. मी आता तुमच्याबरोबर उभा कोणामुळे आहे? डॉक्टर बाबासाहेब संविधानामुळे उभा राहायची संधी मिळाली. भारतीय जनता पार्टीने दिलं आणि तुम्ही मला निवडून दिलं. तर हे तीन महत्वाच्या गोष्टी. माणूस म्हणून जन्माला आलेल्या माणसाला माणसाची वागणूक नव्हती. माझ्या बाबासाहेबांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याची संधी दिली आणि म्हणून आम्हाला सगळं लोकांना पाहिजे. मत झाल्यानंतर त्यांचा माणूस पण नको आणि बाबासाहेबांचा विचार पण नको. नाही, संविधानाचे त्यामध्ये काय केलेलं? जेवढे अन्याय तुम्ही आमच्यावरती गरीब लोकांच्यावरती केले प्रस्थापितांनी, तेवढे अन्याय दुसऱ्या कोणी केले नाहीत. ते नीट समजून घेतलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी संविधान दिलं आम्हाला, त्यांचं महापरिनिर्वाण झालं 1956ला, बरोबर का? 1956 त्यांना ज्यांनी पाडलं त्याला पद्मश्री दिला काँग्रेस सरकारनं. त्यांचा जो PA होता त्यांना, त्या गांधीजींच्या घरातल्या सगळ्यांना भारतरत्न दिला, बाबासाहेबांना त्यांनी दिला नाही. बाबासाहेबांना भारतरत्न द्यायला 1990ला भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरती VP सिंगाचं सरकार आलं, तेव्हा महामानव डॉक्टर बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार दिला. हे काँग्रेसवाले तुमच्याकडे येऊन मतं मागतायत. अरे आपण सगळे वेल एज्युकेटेड लोक आहोत, आपण विचार केला पाहिजे या गोष्टीचा. 125वी जयंती झाली डॉक्टर बाबासाहेबांची, आठवतंय का तुम्हाला? बघा, 14 ते 19 देवाभाऊ मुख्यमंत्री होते. डॉक्टर बाबासाहेबांची 125वी जयंती भारतीय जनता पार्टीचे नेते नरेंद्र मोदी साहेबांनी हा मोठा कार्यक्रम हातामध्ये घेतला. त्यामध्ये काय केलं, पहिल्यांदा असा निर्णय केला, महू मध्य प्रदेशमधलं गाव आहे, तिथं डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म झाला, त्या संपूर्ण गावाला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिला अख्ख्या गावाला, आणि तिथं बाबासाहेबांचं भव्य दिव्य मोठं स्मारक उभा केलं. नंबर 1. नंबर 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब कायदा मंत्री असताना ज्या दिल्लीतल्या बंगल्यात राहायचे तो बंगला बाबासाहेबांचं राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केला आणि त्या बंगल्यामध्ये बाबासाहेबांचं मोठं स्मारक केलं. नंबर 3, 125 रुपयाचा नाणं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी तत्कालीन सरकार म्हणजे मोदी साहेबांचं सरकार त्यांनी लॉन्च केलं. नंबर 4, आंबडवे नावाचं जे रत्नागिरी जिल्ह्यातलं बाबासाहेबांचं मूळ गाव आहे त्या गावामध्ये राष्ट्रीय स्मारक तयार केलं. नंबर 5, मुंबईमध्ये इंदू मिलची हजारो कोटी रुपयाची जागा ही फक्त आणि फक्त बाबासाहेबांचं स्मारक व्हावं म्हणून घोषित केली. माननीय पंतप्रधान साहेब स्वतः आले, भूमिपूजन केलं. आता मी तुमच्याशी बोलत असताना 90% काम त्याचं पूर्ण झालंय. मला वाटतंय काही येत्या महिन्यामध्ये जगातलं सगळ्यात मोठं बाबासाहेबांचं भव्य दिव्य स्मारकाचा लोकार्पण सोहळा होतोय. मी त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला होतो. नंबर 5 आणि नंबर 6, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब जेव्हा लंडनला शिकायला गेलते विदेशात, ज्या घरात राहायला होते ते घर आपल्या महाराष्ट्र सरकारनं 38 कोटी रुपयाला विकत घेतलं लंडनमध्ये आणि तिथं स्मारक बनवलं. मला सांगा, जर भाजप जातीयवादी असतं तर असं काम केलं असतं का? साधा प्रश्न आहे. काँग्रेसवाल्यांनी काय केलं त्या विचारलं, जाब विचारला पाहिजे. जाब आपली मतं घेताय फुकट, सगळ्यात त्यांचा फायदा दोन गोष्टीचा होतोय. एक, आपली आंबेडकर विचाराची मतं त्यांना फुकट सापडतायत आणि दुसरी मुस्लिम समाजाची मतं. मुस्लिम समाजासाठी काही करत नाहीत, आपल्या आंबेडकर समाजासाठी सुद्धा भूमिका घेत नाहीत. आणि 6-6 खासदार होते महाराष्ट्रामध्ये, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तुकडे कुणी केले? कोण आहेत ही लोक ज्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे वेगवेगळे गट तयार केले? कोण आहेत लोक याचा तुम्ही विचार करा. आठवले साहेबांना चिरडले, काय परिस्थिती तिथे केली, हे सगळे विषय अत्यंत महत्वाचे आहेत. हा राजकारणाचा विषय सोडून द्या, मत तुम्ही या न द्या, परंतु आंबेडकरी जनतेने या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आज बार्टीच्या माध्यमातून आपलं राज्य सरकार अगोदर जेवढा निधी मिळत होता त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त निधी आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी खर्च करत आहे, विद्यार्थ्यांसाठी देत आहे. आज आम्ही सुभाषरावांना इथं उभा केलाय, एक तरुण चेहरा आहे, चांगली काम करायची त्यांची भावना आहे. या परिसरामधलं डेव्हलपमेंट करणं ही आमची प्राथमिकता आहे, ही आमची जबाबदारी आहे. उघडी गटारी बंदिस्त करणं हे प्रस्ताव दिलाय सरकारकडं. 250 कोटी रुपयाचा प्रस्ताव पुढच्या 2 महिन्यामध्ये आपण मंजूर करतोय. ही जी तुम्हाला उघडी गटारा दिसते त्यामध्ये घाण दिसते, 1 वर्षाच्या आतमध्ये जत शहरामध्ये 4 महिन्यात मी तुम्हाला स्वच्छ पाणी घराघरात द्यायची व्यवस्था केलेली आहे आणि 4 महिन्यात तुमच्या घरात नळाला पाणी आणि ते पण फिल्टर केलेलं पाणी तुम्हाला मिळेल 24 तास कधी पण. नाहीतर आता काय बघताय, आता रात्री 12ला येते एकदा, 2ला येते, पहाटे 4ला येते, दुपारी 4ला येते, दुपारी काय माहित नाही. आम्ही हातावरची पोटं असणारी माणसं आहोत. दिवसभर काम केलं तर संध्याकाळी आमची चूल पेटते. पाण्याची वाट बघत बसायचं आहे घरामध्ये आमच्या माऊलीनं, पाणी कधी येईल, पाणी कधी येईल, पाणी कधी येईल. मला फक्त आता 4 महिन्याचा वेळ द्या. या शहरातल्या प्रत्येक घरामध्ये नळाचं स्वच्छ पाणी द्यायचं पिण्याचं, ही आम्ही आता काम 70% पूर्ण केलेलं आहे. आता राहिला विषय नंबर 2 गटारीचा. आता गटारीचा प्रस्ताव आता मंत्रालयात शेवटच्या टप्प्यात आहे मुख्यमंत्री महोदयांच्याकडं. 250 कोटी रुपये हे जे उघडी गटार आहे, डास झाले, मच्छर झाले, कोण आता हे सगळ्या आपल्या त्या गरीब वस्ती आहेत तिथं एवढ्या सुविधा नाहीत ना. 10 बाय 10ची घर आहेत, 20 बाय 10ची घर आहेत, काय करणार आपण तिथं?
तर आपण हे बंदिस्त गटार करतोय, पूर्ण स्वच्छ शहर राहणार, गटारीचा कर्मचारी यायची गरज नाही. आता आला नाही आला, गटारीत स्वच्छ केलं, वर टाकलं, परत 8 दिवसात खाली गेलं, हे सगळं बंद करून टाकतोय आपण. आणि नंबर 3, आता पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी आपण रस्ता उकरतोय. शहरामधली अजून लाईन टाकली नाही, परंतु आता आजूबाजूचं त्यांना म्हटलं की आजूबाजूची सगळी लाईन टाकून घ्या आणि शेवटच्या टप्प्यात शहरात या, नाहीतर आता उकरून ठेवायचं आणि वर लोकांना त्रास नको. आणि म्हणून शहरातल्या पाईपा आपण आग ठेवलेल्या आहेत पुरायच्या, त्यासाठी एकदा रस्ता उकरू, दुसऱ्यांदा गटारीसाठी उकरू आणि तिसऱ्यांदा अख्ख्या शहराचा 150 कोटी रुपयाचा रस्त्याचा प्रस्ताव दिलाय. 150 कोटी रुपयाचा. एक पण गल्ली, एक पण बोळ, एक पण रस्ता असा राहणार नाही की ज्याच्यावरती कॉन्क्रीट पडलं नाही, असं पूर्ण शहराचं प्लॅनिंग केलंय. मला तुम्हाला विनंती करायची आहे, 4 नंबर मधले दोन्ही उमेदवार तुम्ही मला निवडून द्या आणि वर नगराध्यक्ष पदाला त्याच पद्धतीने मतदान करा. आम्ही काही दादागिरी करणारे लोक नाही, आम्ही नम्रपणे विनंती करणारे लोक आहोत. आणि गोपीचंद पडळकर, मी नेहमी म्हणतो, मला जन्म देणारा पुंडलिक बाबा पडळकर हा माझा जन्मदाता बाप आहे, पण माणूस म्हणून मला घडवलं तो डॉक्टर बाबासाहेब माझा दुसरा बाप आहे. आणि हे सगळ्यांसाठी लागू होतं, हे काय तुमच्यासाठी मी म्हणत नाही, तुम्ही मतं मला द्या का न द्या त्याच्याशी मला देणं घेणं नाही. पण बाबासाहेबांच्या मुळे या देशात गुलामगिरी ओझं ज्यांच्या डोक्यावरती होतं अशी करोडो लोक आज सन्मान जगतायत. तेव्हा असा प्रस्ताव होता, काही भांडवलदारांना मताचा अधिकार द्या, श्रीमंत लोकांना मताचा अधिकार द्या, गरिबांना देऊ नका. बाबासाहेब म्हणले या देशातल्या झोपडीत राहणाऱ्या माणसाला पण मताचा अधिकार आणि तोच या देशातल्या श्रीमंत माणसाला पण एकच मताचा अधिकार. म्हणून आज आपण येऊ शकतो, चौकात बोलू शकतो, आपलं मत मांडू शकतो. आणि त्यामुळं बाबासाहेबांनी जे संविधान दिलंय आणि त्या संविधानामध्ये निवडणुका या अत्यंत महत्वाची प्रक्रिया आहे. आणि मतदान, आता ते मतदान 2 तारखेला होतंय. माझे जीवाभावाचे सहकारी इथं उभा आहेत, त्यांना मोठ्या फरकानं निवडून द्या. हेमलताताई इथं उभा आहेत, आपले बसवराज चव्हाण यांच्या सौभाग्य होते, तुमच्या शेजारी आहेत, तिन्ही सख्खे शेजारी आपण उमेदवार दिले. तुमचे डॉक्टरला तुमचा घरातला माणूस आहे, एकदम जवळचा माणूस आहे, उठलं का तुम्ही जाऊन कुठलाही विषय त्यांना सांगू शकता. तर आता बाकीचा विषय डोक्यात न ठेवता इतर पण लोकांना सांगा, जे काँग्रेसमध्ये आहे, जे इतर पार्टीत काम करतायत, त्यांनाही माझी विनंती आहे. आणि माझ्याकडून एक काम राहिलंय आपल्या सभागृहाचं, 1-1.5 कोटी रुपये त्याला लागणार आहेत. आणि अत्यंत महत्वाचं, स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब या सभागृहामध्ये येऊन गेलेले आहेत. ही पवित्र भूमी आहे आणि त्यामुळं त्या भूमीचं पावित्र्य राखून आपण चांगल्या पद्धतीचं एक भव्य दिव्य सभागृह नेमकं नक्की उभा करू. मी एक प्रस्ताव करतोय आता की विद्यार्थ्यांच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या नावानं मोठी अभ्यासिका, 7 स्टार अभ्यासिका आम्ही जत शहरामध्ये गरीब विद्यार्थ्यांच्यासाठी उभा करतोय. आणि त्या अभ्यासिकेला बाबासाहेबांचं नाव देऊन आम्ही ती मुलांच्यासाठी खुली करतोय. तर काम खूप करण्यासारखं आहे. तर तुम्ही निवडून दिलं तर आम्ही करू, तुम्ही जर आमच्या बरोबर आला तर आम्ही करू. इतर सगळ्या आपल्या तरुण मित्रांना पण माझे हात जोडून विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी आमच्यासोबत यायला पाहिजे. आणि मी घरातला माणूस आहे तुमच्या, तुम्ही मला मतदान दिलंय, तुमच्यामुळं मी उभा आहे आणि वंचितची भूमिका मी सोडलीच नाही. जिथं जाईल तिथं मी ही भूमिका लावून धरतोय. मी तुमच्या घरातला माणूस आहे आणि त्यामुळं तुम्ही सगळेजण ताकदीनं सर्व शक्तीशी तुम्ही आमच्यासोबत येण्याची आवश्यकता आहे. बाकीचे काही विषय असले तर नक्की आम्हाला सांगा, आम्ही त्यातून नक्की मार्ग काढू. चांगल्या पद्धतीने या परिसराचं डेव्हलपमेंट करण्याच्या हिशोबानं आता आम्ही प्राणी संग्रहालय आणलंय जतमध्ये, आलंय का नाही तुमच्या कानावर? हा, प्राणी संग्रहालय मंजूर केलंय 100 एकर, 400 प्रकारचे प्राणी तिथं असणार आहेत. वाघ, सिंह, जिराफ, हत्ती, सगळे काळवीट, सगळे हरणं, वेगवेगळ्या प्रकारचे साप, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, 40 फुटाचा अजगर, पांढऱ्या पट्ट्याचा वाघ, सगळं आणलंय. बिबट्यापासून, गेंड्यापासून, हत्तीपासून सगळं आपण जतमध्ये आणतोय. असं कोणी संकल्पना केली का सांगा शहरासाठी? जेव्हा एवढं मोठं प्राणी संग्रहालय होईल तेव्हा 2000 किमान लोक रोज जतला येतील, जी बाहेरचे असतील, जे बाहेरच्या जिल्ह्यातनं येतील. आता 2000 लोक जर जतला आली तर 30 लाख रुपयेचं रोजचं टर्नओव्हर हा जतमध्ये होणार आहे. 30 लाख रुपयाचा इथल्या सगळ्या गरीब लोकांना त्याचा फायदा होणार आहे. 100-150च्या वर पोरं तिथं कामाला लागतील. आम्ही काहीतरी नवीन आणतोय ना, हे काँग्रेसवाल्यांना विचारा तुम्ही काय आणणार आहे, काय ते आणू शकत नाही. साधी इमारत तुमच्या शेजारी आहे, नगरपालिकेची इमारत बघताय ना तुम्ही, अरे काय लाज वाटते, अशी इमारत असते का नगर परिषदेची? 10 कोटी रुपये नगर परिषदेला मंजूर करून दिले. एक वर्षाच्या आतमध्ये जिल्ह्यात कुठल्या शहरामध्ये नगर परिषदेची इमारत आहे अशी भव्य दिव्य देखणी इमारत आपण जतमध्ये उभा करतोय. हे आमचं काम आहे. आता आमच्या नावानं बोंबा मारायला लागले ते असं केलं, चला द्याच शिव्या, तुम्हाला काय द्यायचं द्या, आम्हाला त्यांना फरक पडत नाही. आम्हाला जत शहराचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलायचा आहे, त्यासाठी आम्हाला काम करायचं आहे आणि त्यासाठी तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे असू द्या, एवढी तुम्हाला माझी कळकळीची हात जोडून नम्रतेची विनंती आहे.